सोलापूरच्या शास्त्रीनगर भागातील प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल माशाअल्लाह. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, खिमा मसाला, चिकन अंगुरी, जुम्मा स्पेशल खिचडा. जेवणानंतर स्पेशल चहा मिळेल. किलोप्रमाणे पार्टी ऑर्डर स्वीकारले जातील. हॉटेल माशाअल्लाह, शास्त्रीनगर, हनपिया मस्जिदजवळ, सोलापूर. प्रोप्रायटर इब्राहिम कुरेशी. सोलापूर महानगरपालिकेने NCAP आणि हरित ऊर्जा प्रकल्पाअंतर्गत महापालिका आवारात बसवण्यात आलेल्या चार्जिंग स्टेशनची दयनीय अवस्था झाल्याची तक्रार सोलापूर विकास मंचने केली आहे. नागरिकांना इलेक्ट्रिक वाहनांना चार्ज करण्यासाठी वापर करता यावा यासाठी EV charging station बसवण्यात आले होते, परंतु देखभाल व दुरुस्तीच्या कामामुळे ते स्टेशन हटवले गेले होते. नव्याने उभारलेले हे स्टेशन नागरिकांसाठी एक उत्तम संधी होती, पण नागरिकांनी त्याचे योग्य प्रकारे संरक्षण केले नाही, त्याचे नीट उपयोग केले जात नाही, अशी खंत सोलापूर विकास मंचचे सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते कुंदन जाधव यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी विजय कुंदन जाधव, गिरीकर्णिका फाउंडेशनचा अध्यक्ष तथा सोलापूर विकास मंचचा एक सदस्य. आपण आत्ता इथं उभे आहोत सोलापूर महानगरपालिकेच्या करेक्ट बॅक साईडला इलेक्ट्रिक व्हेकल चार्जर स्टेशनपाशी. मला खरंच सोलापूरकरांची खरंच कीव करावीशी वाटते. आता तुम्ही बघत आहात, अत्याधुनिकरित्या रिसेंटलीच महानगरपालिकेने हे इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग स्टेशन इथं उपलब्ध करून दिलेलं आहे. सोलापूरकर खरंच एवढं छान सोयीसुविधांचा पुरेपूर वापर तर करतच नाही आहे, पण त्याचा विध्वंस कसं करायचा इथं आपण बघू शकतो की दारूच्या बाटल्यांचा खच आहे, सिगरेटच्या बाटल्या आहेत आणि हे म्हणजे हे एक प्रकारे ओपन बार हे सोलापूरकरांनी केलेलं आहे. आपण नेहमी प्रशासनाला नावं ठेवतो, सोलापूर महानगरपालिकेला नावं ठेवतो, पण सोलापूर महानगरपालिकेचे देखील काही हा पैसा आपलाच आहे. आपली पण एक नैतिक जबाबदारी पडते की जे काय सरकारद्वारा पुरवण्यात आलेल्या सोयीसुविधा आहेत त्याच्या ही राष्ट्राची धरोहर आहे. राष्ट्राची धरोहर म्हणजे आपली संपत्ती आहे. आपल्या संपत्तीचा योग्य पद्धतीने वापर करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. पण तसं कुठंतरी सोलापूरकर करताना दिसत नाही आहे. मला खरंच खेद वाटतो की आपल्या सोलापूरला खरंच एवढे चांगले चांगले प्रकल्प येतात, हे येतात, पण आपले जे भारतीय नागरिक आणि त्यातल्या त्यात सोलापूरचे नागरिक जर अशा पद्धतीने जर रिस्पॉन्स देत असतील तर आपल्याला नवीन प्रकल्प, नवीन उद्योजक, नवीन काही पण सोलापूरला कसं येऊ शकेल? आपणच आपला उहापोह करावा. धन्यवाद.